जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव पिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी जालिंदर जगन्नाथ हराळे सादर करत आहे इयत्ता तिसरीची विषय भाषा एकविसावी कविता दोस्त दोस्त दोस्त. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही बाहू बाहू. दोघांसाठी एक पाना आम्ही बाहू बाहू. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला, की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढुंढायला, की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढुंढायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लुस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावा भावांचं फाटताना, आज जेव्हा पाहतो मी भावा भावांचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना, अंग माझं चाटताना.
कवी इंद्रजित भालेराव.
गायन, दिग्दर्शन, निर्मिती श्री जालिंदर हराळे, पिंपळगाव पिंपरी. धन्यवाद.